श्री स्वामी समर्थ. कशा सर्वजण? तर आज असा प्रॉब्लेम झाला की मुलीला स्कूलमध्ये सोडायच्या गडबडीमध्ये, कारण माई मी रात्री आजारी होते, त्यामुळे सातला उठले आणि आवरता म्हटलं फास्ट बस निघून जाईन, त्याच्यासाठी लवकर आवरायला गेले आणि बाहेर पडले तर चावी विसरली माझ्याकडून, त्याच्यामुळे झाली डोअर लॉक. तर नंतर आलं मला खूपच टेन्शन. मग असा झाला विषय, आता चावी तर माझ्याकडे नाही आहे. मग मी म्हणलं मिस्टरांना चावी घेऊन लवकरात लवकर या. मग ते येत आहेत, तोपर्यंत मी बसते आता खाली.
तेच म्हणलं राशन आले गेले बाबा.
ते आता कधी येतात काय माहिती, कारण खूप वेळ झाले मी खाली बसलेली आहे पार्किंगमध्ये. येतील का ते लवकर काय माहीत. सगळेजण म्हणत असतील पार्किंगमध्ये का बसली ही. एक फ्रेंड म्हणत होती चल, पण मी काही गेले नाही, कारण नको वाटलं एवढ्या सकाळ सकाळी कोणाच्या घरी जाऊन बसायला नाही मला आवडत. मी म्हटलं येतात ते दहा मिनिटात, पण दहा मिनिटात कसले त्यांना लागणार होता एक अर्धा तास, कारण त्यांची कंपनी खूप लांब आहे. तिथे तोंडाकडे माणसं पाहतात, म्हणत असतील काय करत असतील, मोबाईल पकडती अशी. त्यांना काय सांगणार की डोअर लॉक झाली म्हणून सांगू का त्यांना. असा झाला आहे आजचा विषय. जाऊ द्या म्हणलं, सकाळ सकाळी ऊन पण लागतंय छान छान कवळं. असं तर कधी आपण उन्हात बसतो, कारण कामच असतंय घरात खूप. तिथे दोन तीन बायका असल्या त्यासारख्या माझ्याकडे पाहतात, त्यांना काही काम नसेल वाटते बहुतेक, त्याच्यामध्ये सारखाच पाहतात माझ्याकडे. माझे हस्बंड कधी येतात काय माहीत नाहीये, कारण ते गेले होते कंपनीत, मग त्यांना कॉल केला माझ्याकडून डोअर लॉक झाली आहे लवकर या. ते म्हणले येतो, पण ते म्हणले अर्धा तास लागेल मला यायला. म्हणलं ठीक आहे नो प्रॉब्लेम, पण या लवकर, खूप वेळ झालं बाहेर बसले मी. ते म्हणले अगं बस थोडा वेळ घेऊन, त्याच्यासाठी बसले मी बाहेर.
माझं काम आणखीन सगळं तसंच आहे, कारण काय आवरलंच नाही आहे. रात्री मी आजारी होते, त्याच्यासाठी मी रात्री तर काहीच आवरलं नाही. फक्त टिफिन बनवलं आहे आणि टिफिन बनवून मुलीला म्हटलं ड्रॉप करावं. कसलं काय चावी डोरच लॉक झाली माझ्याकडनं. ठीक आहे, पाहूया पुढे काय झालं. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला तर माहितीच आहे माझ्याकडून चावी विसरली होती फायनली. आणि नंतर मी केला मिस्टरांना कॉल आणि मी म्हटलं त्यांना की माझ्याकडनं <laughs> चावी आतमध्येच राहिली आहे आणि मी बंद केली डोर. पण डोर बंद केल्याच्यानंतर बाहेर नंतर म्हणजे मी म्हणजे माझ्या मुलीला बोलले की आता तर चावी नाही आहे, आता आपण मी बाहेरच बसावं लागेल म्हटलं तुला सोडल्यावर सोडल्याच्या नंतर. तर ती म्हटली आता मम्मा कसं काय करते मग तू. आता मी म्हटलं करते म्हणजे पप्पांना कॉल आणि विचारते तुम्ही केव्हा येताय. मग त्यांना कॉल केला, ते असं नाही म्हणले की मी लगेच येतो, ते म्हणले अर्धा तास मला नक्की लागेल. अर्धा तास म्हणत म्हणत मी एक तास बसले, कारण फ्रेंड पण म्हणत होती मला चल, मी तुम्हाला बोलले होते की मला फ्रेंड चल म्हणते, पण मी गेले नाही आहे कारण नको म्हटलं सकाळ सकाळी जायला बरोबर नाही वाटत आहे कोणाच्या घरी. आणि मग बसले आणि नंतर अर्ध्या तासाने आले ते आणि मग चावी दिली आणि तेव्हा फायनली घरात आले. माझं काम काही सकाळी आवरलेलं नव्हतं आणि मी रेडी झाले होते. मला इन्स्टावरती व्हिडिओ शूट करायचे होते त्याच्यासाठी. तर मी कशी दिसत आहे मला नक्की सांगा. आणि रात्री बापरे असं झालं माझ्यासोबत की मी दिवसभर मला पित्त आहे, तुम्हाला सांगितलं होतं मी कालच्या ब्लॉगमध्ये की मला पित्ताचा खूप प्रॉब्लेम आहे. मग काल मला दोन तीन वेळेस उलट्या झाल्या आणि नंतर पाच वाजल्यापासून एवढी थंडी ताप वाजून आली आणि मध्ये मी आजारी होते, मला झाला होता टायफॉइड. त्याच्यासाठी नंतर खूप भीती वाटायला लागली मला हॉस्पिटलची. म्हणलं मिस्टर म्हटले होते चल हॉस्पिटलमध्ये जाऊन येऊया, मी म्हणलं मला हॉस्पिटलमध्ये नको. मग त्यांनी आणलं टॅबलेट, मग टॅबलेट दिल्या, मग त्या टॅबलेट घेतल्या रात्री मी आणि सातला झोपून गेले टॅबलेट खाऊन, थोडंसं राईस खाल्ला आणि झोपले. मग तेव्हा छान वाटायला लागलं फायनली. आता एवढं टेन्शन आलं होतं भयंकर की म्हटलं आता आजारी शंभर टक्के पडणारच आहे मी आता, खूप म्हणलं हॉस्पिटलमध्ये जायची वेळ येणारच. आणि मग ती टॅबलेट घेतल्याच्यानंतर सकाळी कम्फर्टेबल वाटायला लागलं आणि मुलीला मग पाठवलं स्कूलमध्ये. आणि असा विषय झाला की आज उठायलाही झालं लेट, कारण रात्री लवकरच झोपले होते, तरी पण मी आजारी असल्यामुळे लवकर सकाळी उठलेच नाही. आणि मग पाहते तर काय, अलाराम लावला होता मी सहाचा आणि असं झालं अलाराम लावला मी, अलाराम वाजला, पण म्हणलं तर झालंच, उठून काय करायचं, एकतर मी आजारी आहे, जाऊ दे म्हटलं थोड्या वेळ झोपते. थोड्या वेळ झोपता झोपता एक तास झोपले, नंतर आणखीन एक्स्ट्रा सातला उठले. सातला उठले पण असं झालं प्रॉब्लेम, सातला उठून पण खूप धावपळ झाली माझी. मुलीला आंघोळ घालायचं, तयार करायचं तिला, नंतर टिफिन बनवायचा, तरी पण फायनली झालं. आणि त्या गडबडीमध्ये चावीमध्येच विसरली आणि डोर झाली लॉक. आणि माझी डोर अशी आहे की ती असलं आपण घरी कसं गावाकडे लॉक लावतो तसं ते नाही आहे, एकदम लॉक होती ती डोर आणि तोडल्याशिवाय ते लॉक पर्याय नाही नंतर. पण त्यांच्याकडे फायनली होती चावी म्हणून बरं झालं, नाहीतर फटकेच खावा लागले असते मला मिस्टरांचे, कारण ते लॉक तुटता तुटतही नाही आहे. खूप डेंजर झालं होतं सकाळी. आणि बरं झालं की त्यांच्याकडे चावी होती, नाहीतर चावी नसती तर बापरे तांडव झाला असता तांडव. आणि आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच सांगत आहे, एवढीच होती माझ्याकडे माहिती. फायनली मी तुमच्याशी केली शेअर. आणि हो, एक विसरून गेलं सांगायचं, मी हे बोलत होते की तुम्ही यार सबस्क्राय सबस्क्रायबर नंतर बेल आयकॉन का नाही क्लिक करत, करा पटकन आणि जरा पटपट पटपट बेल आयकॉन दाबा. आणि काय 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 म्हणतात आणखीन, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि लाईक सबस्क्रायबर करा ना, आणि जरा फॉलोअर्स वाढवा माझे यूट्यूबचे पण प्लीज. आणि मला इन्स्टाला पण फॉलो करायला विसरू नका. माझी आयडिया आहे Shamal Kumbharkar. ओके गाईज, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच होतं. आणखी तुम्हाला छान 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 माझ्या कॉमेडी, मी कॉमेडीच करत असते आणि तुम्हाला माहिती आहे मी रोज काहीतरी विसरते किंवा आजारी पडते किंवा काही काहीतरी करतच असते नाटकं, त्याच्यासाठी तुम्ही जरा सपोर्ट करा मला. आणि फायनली ठीक आहे, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. ओके, श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला, पोस्ट फेसबुक फॅमिलीला बाय बाय. लोक एक हाताने बाय बाय करतात, मी दोन दोन हाताने तुम्हाला बाय बाय करते. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.